रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. जय सियाराम, जय जय श्रीराम. नमस्कार, मी महंत Aniket Shastri. प्रभू श्रीरामचंद्र अयोध्या जन्मभूमी या पुनर्प्रतिष्ठापनेला दोन वर्ष पूर्ण होत आहे एकतीस डिसेंबर रोजी. त्या अनुषंगाने प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेवेळी आम्ही तिथे उपस्थित होतो आणि या घटनेला दोन वर्ष होत आहेत यावर विश्वासच बसत नाही, कारण की आपल्या भारताचे लोकप्रिय यशस्वी पंतप्रधान, युगपुरुष, युगप्रवर्तक श्रीमान नरेंद्रभाई मोदी यांच्या अथक प्रयत्नातून तसेच श्री रामभक्त व कारसेवकांच्या पाचशे वर्षांचा लढा आणि त्यांचे बलिदान, प्राणाहुती या सर्वांचा विजयोत्सव दोन वर्षापूर्वी झाला आणि एक प्रकारे या भूतलावरती रामराज्य पुनर्प्रतिष्ठापित झाले अशी ती अनुभूती होती. दुपारी बारा वाजता जेव्हा Ramlalla तेथे विराजमान झाले त्यावेळी साक्षात सर्व देवता, इंद्रादी दशदिक्पाल आदी सर्व दिव्य महाशक्ती तेथे उपस्थित होत्या असा दृष्टांत आम्हा सर्वांना झाला. भारतातील नव्हे तर जगातील सर्व लोकमान्य, जगतमान्य सर्व व्यक्तिमत्व तेथे उपस्थित होतं. कला, राजकीय, सांस्कृतिक, औद्योगिक आदी सर्व क्षेत्रातील तसेच धार्मिक क्षेत्रातील सर्व जगद्गुरू शंकराचार्यादी समस्त सिद्ध महापुरुष तेथे उपस्थित होते. अत्यंत अद्भुत असा सोहळा होता. याची देहा याची डोळा हा सोहळा न भूतो न भविष्यती. आमच्या जन्माचे एक प्रकारे सार्थक झाले अशी आम्हाला अनुभूती होती. त्याचप्रमाणे आपण कलायुगात नसून तर सत्ययुगामध्ये, कलायुगामध्ये आपला प्रवेश झाला आहे अशी ती अनुभूती होती. सांगायला खूप काही आहे, परंतु या घटनेला दोन वर्ष होत आहेत आणि मी तर म्हणेल यावत चंद्र दिवा करू, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य स्थित आहेत या ब्रह्मांडामध्ये तोपर्यंत आमच्या रामलल्लाचं स्थान हे अबाधित आणि सुरक्षित राहो. सर्व जगाला प्रभू श्रीरामांचं जीवन म्हणजे आदर्श जीवन आहे यांची प्रेरणा मिळत राहो असं मी प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि माझ्याबरोबर श्रीमान रणजितजी सावरकर हे पण उपस्थित होते आणि आम्ही तेथे त्या घटनेचे साक्षीदार म्हणून आहोत याचा आम्हाला खूप अभिमान आहे, गर्व आहे. भारत माता की जय, जय श्रीराम, वंदे मातरम, हर हर महादेव.